Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
नमस्कार, मी मृणाल, nagar news 24 मध्ये आपलं स्वागत.
अहमदनगरचे नामांतर पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर करण्याच्या बऱ्याच वर्षांच्या मागणीला नुकतेच मूर्त स्वरूप मिळाले आहे. जिल्हाधिकारी आणि महापालिकेच्या माध्यमातून नामांतराचा महत्त्वाचा ठराव संमत झाला आहे. नगरकरांच्या मनातील भावनांना न्याय मिळाला असल्याने याचा आनंद सर्व नगरच्या जनतेला झाला आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा जन्म नगर जिल्ह्यात झाला असून त्यांचे संपूर्ण जीवन मातृशक्तीचे प्रतीक आहे. ते भविष्यातील पिढीला प्रेरक आहे. त्यामुळे त्यांच्या नावाने नगरचे नामांतर झाल्याने अहिल्यादेवींच्या कार्याचा दैदिप्यमान इतिहास सर्वांना परिचित होण्यास मदत होणार आहे, असे प्रतिपादन विचार भारतीचे ज्येष्ठ मार्गदर्शक रवींद्र मुळे यांनी केले. अहमदनगरचे नामांतर पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर होण्यासाठी जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ आणि महापालिकेचे आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांनी महत्त्वाचा ठराव संमत होण्यासाठी पुढाकार घेतल्याबद्दल विचार भारतीच्या वतीने त्यांचे आभार मानून सत्कार करण्यात आला. याप्रसंगी विचार भारतीच्या वतीने रवींद्र मुळे आणि सचिव सुधीर लांडगे यांनी जिल्हाधिकाऱ्यांना आभारपत्र दिले, तर सदस्य चंद्रकांत तागड, राजेंद्र पाचे, डॉक्टर भोजने, रवींद्र बारसकर, डॉक्टर विलास जाधव, अंकुश गोळे, अभिजित गायकवाड आदी याप्रसंगी उपस्थित होते.
गेल्या 3-4 दिवसापूर्वी एक सुखद बातमी नगर शहरामध्ये आम्ही सगळ्यांनी ऐकली. ती बातमी होती नगरच्या महापालिकेच्या जनरल बोर्डने एक ठराव पास केला की ज्या ठरावाप्रमाणे या नगर शहराचं नाव हे अहिल्यानगरी म्हणून करावं असं तो ठराव संमत झालेला होता. गेल्या अनेक वर्षापासून या शहरामध्ये ही मागणी होती की या शहराच्या नावात असणाऱ्या गुलामगिरीच्या खुणा या पुसल्या जाव्या आणि या नगर जिल्ह्यातली एक महान व्यक्तिमत्व सुपुत्री अहिल्यादेवी होळकर, ज्या पुण्यश्लोक म्हणून पुढे राजमाता म्हणून पुढे प्रसिद्ध पावल्या, त्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या नावाने हे नगर शहर आणि हा जिल्हा ओळखला जावा. आणि स्वाभाविकपणे त्यामुळे इतिहास आणि या नगरच्या इतिहासाच्या बाबतीत ज्यांना अतिशय अभिमान आहे अशा सगळ्या नगरकरांना खूप आनंद झाला आणि त्या आनंदाच्या प्रित्यर्थ आम्ही आज येथे या ठराव करण्यामागे ज्यांनी प्रमुख भूमिका बजावली असे या नगर जिल्ह्याचे माननीय जिल्हाधिकारी आणि या नगर जिल्ह्याचे नगर शहराचे महापालिकेचे आयुक्त या दोघांचा विचार भारती ही संस्था आणि बाकी सगळे नगरकर मंडळी यांच्या वतीने सत्कार करण्यासाठी आलो होतो आणि तो सत्कार आम्ही त्यांचा केलेला आहे. आणि त्यांच्या या कृतीमुळे नगर शहरातल्या सगळ्या मंडळींना जो आनंद झालेला आहे त्याचा एक प्रातिनिधिक स्वरूपात आम्ही त्यांच्यासमोर तो आनंद व्यक्त केलेला आहे. या नामकरणामुळे केवळ नाव बदललं जाणार नाही आहे, तर या नगर शहराचा, या जिल्ह्याचा जो पौराणिक इतिहास आहे, जो पूर्वीचा इतिहास, वीर पुरुषांचा इतिहास आहे, शहाजी राजांचा इतिहास आहे, ज्या नावाने खरं तर ह्या नगर जिल्ह्याला ओळखलं गेलं पाहिजे, अहिल्या देवी होळकर, शहाजी राजे यांच्या नावाने, अशा प्रकारे जे भृंग ऋषीपासून ते पाराशर ऋषींपर्यंत आणि अगस्ती ऋषींपासून संपूर्ण रामायण काळामध्ये सुद्धा या नगर जिल्ह्यामध्ये प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शाने हे नगर जिल्हा पुनीत झालेला आहे. हा सगळा जो इतिहास आहे हा पुन्हा एकदा संपूर्ण नगर जिल्ह्यातल्या लोकांना हा अनुभवायला मिळावा आणि इथून पुढे नगर जिल्ह्याची एक चांगली वाटचाल प्रगतीच्या दिशेने व्हावी अशा अपेक्षेने हा एक क्रांतिकारक बदल होतोय आणि त्या क्रांतिकारक बदलाला आपण सगळेजण अतिशय आनंदाने सामोरे जाऊया असं मी सगळ्या नगरकरांना आवाहन करतो.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news 24, Ahmednagar.
Nagar news 24ला subscribe करा.